रेसिपी आहे आमची खानदेश स्पेशल कढी, फुनके आणि कान्होलं. तर ही कशी करायची ती तुम्ही नक्की बघा. चला आपण सर्व कृतीकडे वळूया. ते मी आहे प्रगती, प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिवईच्या भाजीचे फुनके. ही आमच्या खानदेशाकडची अतिशय स्वादिष्ट आणि लोकप्रिय रेसिपी आहे. आमच्या खानदेशमध्ये घरोघरी हे फुनके असे बनवतात. तर आज आपण फुनक्यामध्ये चिवईची भाजी टाकणार आहे. तुम्ही फुनक्यामध्ये कांदे टाकूनही करू शकता. तर आता फुनक्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल हे तुम्हाला मी सांगते. हे भाजीचा वापर आपल्याला नंतर करायचा आहे. ही भाजी ना उन्हाळ्यात जास्त प्रमाणात खातात. ही भाजी ना थंड असते. अशी ही भाजी खाल्ल्यावर पोटामध्ये थंडावा मिळतो, त्याच्यामुळे ही उन्हाळ्यात जास्त खातात आणि हिवाळ्यात तिला खूप कमी प्रमाणात खाल्ली जाते. तर आता आपण फुनक्यांसाठी डाळ भिजत टाकूया. बघा आता इथे मी फुनक्यांसाठी आपण डाळ भिजणार आहे. इथे मी एक कप फुल भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही साधारण दोनशे चाळीस एम एल आहे. आपण हिला भिजत टाकायची आहे. हिच्यामध्ये पाणी टाकून हिला आपण स्वच्छ धुवून घ्यायची. मग हिच्यामध्ये पाणी टाकून आपण हिला चार ते पाच तासाकरता भिजत टाकायची आहे. एक कप मुगाची डाळ घेतली ना तर इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेणार आहे आणि अर्धा कप मी इथे चवळीची डाळ घेणार आहे. आता तुम्ही ह्या तिघा डाळींपैकी फक्त मुगाची डाळीची सुद्धा बनवू शकता किंवा मुगाची डाळ आणि चवळीची डाळ हे मिक्स करून सुद्धा बनवू शकतात किंवा तुम्ही फक्त तुरीच्या डाळीचे सुद्धा फुनके बनवू शकता. पण तुरीची डाळ कशी पचायला जरा जड असते, त्यामुळे आम्ही ह्या तिन्ही डाळी टाकतो. मुगाची डाळ पचायला हलकी असते, त्याच्यामुळे आपण मुगाची डाळ, चवळीची डाळ आणि तुरीची डाळ. मुगाची डाळीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे मी, म्हणजे आपल्याला हे फुनके पचण्याकरता जड जाणार नाही. तर इथे मी दोन कप, एक कप मुगाची डाळ, अर्धा कप चवळीची डाळ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. आता ह्या डाळी स्वच्छ धुवून मी यांना तीन ते चार तासांकरता पाण्यामध्ये भिजत टाकेल. मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवेल. हे बघा, दोन ते तीन तास चांगली मिळाला, तीन ते चार तास भिजलेले आहे. चार तास झाले मला भिजायला डाळीला. आता आपली ही डाळ आहे ना, हे बघा, तुरीची डाळ, चवळीची डाळ आणि मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने अगदी तीन चार पाण्याने हिला स्वच्छ धुतलेली आहे. तुम्ही जेवढी हिला व्यवस्थित धुणार ना चोळून, तेवढे तुमचे फुनके अगदी छान सॉफ्ट येतील आणि ते टेस्टला पण खूप छान लागतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपल्या डाळी भिजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही चार तास तरी हिला भिजत टाका, म्हणजे तुमचे फुनके अगदी छान येतील. आणि हिला स्वच्छ पाण्याने म्हणजे चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवा आणि मगच तुम्ही ही डाळ मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्या. आता आपण हे वाटून घेऊया. आता सर्वप्रथम मी मुगाची डाळ वाटून घेईल. इथे आपल्याला जास्त पाणी नाही घ्यायचं आहे वाटताना, एकदम असा व्यवस्थित असा चमचा घ्या डाळीचा, म्हणजे पूर्ण पाणी निथळून जाईल आणि मगच तुम्ही डाळ वाटा. जर गरज लागली तर तुम्ही एखाद दोन छोटा चमचा असं पाणी टाकू शकता, पण जास्त पाण्याचा वापर करू नका. अगदी आपल्याला घट्ट असं हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले फुनके पण छान येतात. आता एका वेळी मी सगळे डाळ टाकून घेईल, कारण जास्त डाळ नाही घेतली त्याच्यामुळे.
हे बघा, मुगाची डाळ वाटून घेतलेली आहे मी इकडे. अगदी तुम्हाला याची एकदम बारीक पण पेस्ट नाही करायची आहे, त्यांना आपल्याला थोडीशी अशी दरदरी राहू द्यायची आहे, म्हणजे आपल्या फुनके छान लागतात केल्यावर. अशा प्रकारे मी बाकीच्या डाळी पण वाटून घेईल. आता आपण आपली मुगाची डाळ अशा एका पसरट भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण ते सगळं मिक्स करू ना डाळी, तेव्हा आपल्याला हलवताना अगदी सोपं जाईल. आता मी याच्याप्रमाणे बाकीच्याही डाळी वाटून घेते. हे बघा, आपली चवळीची डाळ पण वाटून झालेली आहे, ते पण मी अगदी अशी दरदरी वाटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे पण काढून घेऊया. आता आपण तुरीची डाळ वाटून घेऊया. तूर डाळ पण आपली वाटून झालेली आहे बघा अशा प्रकारे. आता आपण हे सगळ्या तिन्ही डाळी एकत्र करूया. आता आपण सगळ्या डाळी मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आता आपण ही चवळीची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये ना खूप माती असते, त्यामुळे याला धुणं अगदी व्यवस्थित धुवा, म्हणजे सगळी माती तिथे निघून जाईल. तर मी इथे पुरणाच्या गाड्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, इथे चवळीची भाजी स्वच्छ धुवून घेतली मी, त्यातलं पूर्ण पाणी निथरल्यावर तिला मी अगदी अशी बारीक छान कापून घेतलेली आहे. आता आपण फुनक्यामध्ये टाकण्याकरता मसाला तयार करूया. हे बघा, मसाला करता इथे मी ना पंधरा ते वीस तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा मी फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा लसणाचा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे अर्धा इंच, तर असं बारीक कापून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यावर वाटून घेऊया. आणि इथे मी धणे आणि बडीशेप घेतले मोठे मोठे दोन चमचे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून मस्त वाटून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात डाळ दळली ना त्याच भांड्यामध्ये आपण हे सगळं मसाला वाटायचा आहे, कारण की आपल्याला फुनक्यामध्ये टाकायचा आहे, त्याच्यामुळे मी त्याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. मिरच्या अशा बारीक कापून टाका, म्हणजे ना आपले मिरच्या कुठे पण अशा मोठ्या राहत नाही. आणि थोडीशी दरदरी आपल्याला याची पेस्ट करायची आहे, अगदी फाईन पेस्ट करू नका, म्हणजे आपण जेव्हा फुनक्यामध्ये टाकतो ना तेव्हा आपले फुनके छान लागतात पण आणि दिसायला पण छान दिसतात. लसूण, अद्रक, धने आणि बडीशेप आणि कढीपत्ता, कोथिंबीर आपण वरतून टाकूया.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आपला मसाला अगदी जाड बारीक असा वाटून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, म्हणजे आपले टाकल्यावरती टेस्ट पण छान लागते. आता आपण हे सगळं मिश्रण आपल्या डाळीमध्ये मिक्स करूया. आता इथे मी आपल्या डाळीमध्ये कांदा पण टाकणार आहे फुनक्यांमध्ये आणि कोथिंबीर पण टाकणार आहे. तुम्ही कांदा स्किप केला तरी चालेल, पण मी इथे चिवईची भाजी आणि कांदा दोन्ही टाकणार आहे, कारण की आमच्या घरामध्ये दोन्ही आवडतात, त्यामुळे मी दोन्ही टाकते. तुम्ही फक्त चिवईची भाजी टाकूनही करू शकता किंवा फक्त कांदा घालूनही तुम्ही फुनके बनवू शकता, ते पण छान लागतात. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये आपला जो मसाला केलेला आहे ना तो टाकायचा आहे. तुम्ही मी डाळींच्या हिशोबाने केलेला आहे त्यामुळे मी पूर्णच टाकेल, थोडासा राहू दिलेला आहे मी कढी करता. कढीमध्ये तुम्ही हात मसाला वापरून कढी बनवू शकता, दुसरा मिरच्या वगैरे टाकायची काही गरज नाही पडणार. तर याच्यातलाच मी थोडासा मसाला उरून ठेवणार आहे आणि तोच कढीचा फोडणी करता वापरणार आहे. आता मी सांगितलेल्या प्रमाणाकरता एवढा मसाला पुरेसा आहे. फक्त मी इथे एकच चमचा हा मसाला कढीकरता काढलेला आहे, बाकी सगळा मसाला मी याच्यावर टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यात टाकूया कांदा, कोथिंबीर आणि आपली शिजलेली चिवईची भाजी. आता तुम्हाला जर हे बॅटर जास्त वाटत असेल तर तुम्ही बाकीचं बॅटर बाकीचं सगळं हे टाकण्यात पहिले काढू शकतात. आता मी पूर्ण करण्याच्यामुळे मी पूर्णच टाकलं आहे आणि पूर्ण मी चिवईची भाजी टाकून इकडे हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. चिवईची भाजी जास्त टाकल्यामुळे ना आपले फुनके खूपच छान टेस्टी लागतात, म्हणूनच आम्ही चिवईची भाजी जास्त टाकतो. आणि थोडासा कांदा टाकलेला आहे, मी तर कांद्याचं प्रमाण मी कमी केलेलं आहे आणि याची टेस्ट इतकी भन्नाट लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुमच्याकडे जर चिवईची भाजी विकायला येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे फुनके बनवून नक्की खा, खूप छान टेस्टी लागतात. तर हे आपण पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करूया, मग नंतर बाकीचे आपण याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स टाकूया. आता सगळं मिक्स करून झालं, आपण याच्यात टाकायचं आहे हळद. इथे मी अर्धा चमचा हळद टाकते. त्यानंतर आपण टाकायचं आहे याच्यामध्ये मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथे मी तीन ते साडेतीन चमचे टाकते. तुम्ही नंतर हे टेस्ट करून बघा, म्हणजे कसं त्याच्यामध्ये मीठ बरोबर असेल ना तर हे फुनके छान लागते, मीठ कमी पडता कामा नये. आता आपण हे सगळ्यांना हाताने मिक्स करायचं, म्हणजे अगदी छान याला पाच मिनिटापर्यंत आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं छान याला फेटाल ना तेवढे तुमचे फुनके छान बनतील आणि अगदी मऊ बनतात, असे कडक नाही होत. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला याला फेटायचं आहे मीठ आणि हळद टाकल्यावरती. आता हे सगळं टाकून झालं, आपल्याला इथे टाकायचं आहे थोडंसं हिंग. हिंग टाकल्यामुळे काय होईल, आपल्याला हे पचायला हलकं पडेल. थोडंसं आपण इकडे हिंग टाकूया आणि परत आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया.
हे बघा, आता मी सगळे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला ज्यावेळी लागेल हे खाण्यात, तुम्ही जेवायला जेव्हा बसणार त्याच्या दहा मिनटं अगोदर तुम्हाला हे बनवायचे आहे, कारण की हे फुनके ना गरम गरमच छान लागतात. तुम्ही यांना बनवून असे ठेवू नका, नाही तर हे थंड झाले ना की बिलकुल चव व्यवस्थित लागत नाही. याला गरम गरमच खा, तेव्हा ते छान लागतात. आता मी तुम्हाला दुसरी पुढची प्रोसेस दाखवते. मग आता आपल्या फुनक्यांचा बॅटर तयार आहे. आता आपण आम्ही याच्यासोबत खातो कान्होले. इथे मी ना साधारण आपली पोळी बनवतो ना तसं आपण तसं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे पोळीचं. आता आम्ही याच्यासोबत कान्होले करतो. कान्होले कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवते. कान्होले करण्याकरता छोटासा असा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, याला पीठ लावून घेऊया आणि अगदी पातळ अशी याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढे तुम्ही पातळ लाटाल तेवढं तुमचं कान्होले अगदी छान येतं आणि ते खायला खूप मस्त लागतं. हे बघा, आपल्याला अशी एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपण काय करायचं, याच्यावरती ना तेल टाकायचं आहे. ते टाकून घेऊ आपण मस्त पूर्णपणे तेल ना असं चारी कोपऱ्यांना आपण पसरून घेऊया. नंतर आपण थोडंसं याच्यावरती असं पीठ भुरभुरायचं आहे आणि मग आपण याचा असं याचं फोल्ड करून परत आतमधल्या भागाला पण आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि अशा प्रकारे याला ट्रायंगल आकार आपण देऊया. हे झाले आपले कान्होले. अशा प्रकारे बाकीचे बनवून घेईल. आणि आपण जेव्हा फुनके ठेवू ना वाफायला, फुनक्याला आपल्याला स्टीम करायचं आहे, त्याच वेळी आपण याला पण स्टीम करून घेऊया. आता आपण आपले फुनके इडलीच्या भांड्यामध्ये स्टीम करणार आहे. मी ते इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्या खाली पाणी टाकलं आहे. आता आपण हे पाणी चांगलं गरम होऊ द्या, तोपर्यंत आपण आपल्या इडलीच्या भांड्यांमध्ये आपल्या फुनक्यांचं बॅटर टाकूया. हे बघा, आता आपण आपल्या अशा इडलीच्या भांड्यांना ना तेल लावून ग्रीस करून घेऊया, म्हणजे आपले फुनके खाली चिपकणार नाही. अगदी इथे वरती सुद्धा तेल लावा, या साईडला पण तेल लावा. कधी कधी काय आपले बॅटर असल्या असल्यामुळे ना हे बाहेर पसरू शकतं, त्यामुळे मी इथे पण तेल लावून घेते व्यवस्थित. दुसऱ्या भांड्याला पण आपण तेल लावून घेते. मी दोन भांडे घेते. एका भांड्यामध्ये मी कान्होले ठेवणार आहे, जी आपण पोळी लाटली ना ती, आणि एका भांड्यामध्ये मी फुनके ठेवणार आहे. दोन्ही भांड्याला आपण तेल लावून ग्रीस करून घेऊया. आता आपण मोठ्या भांड्यामध्ये ते असे कान्होले बघा मी करून घेतलेले आहेत, ते आपण असे चांगले रचून देऊया. हे पण स्टीम करायचे आहेत आपल्याला आणि स्टीम करून नंतर खायला खूपच छान लागतं हे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आमच्याकडे खानदेशमध्ये आम्ही असंच करून खातो. फुनके असले की आम्हाला कानोले लागतात. माझ्या मुलीला तर खूप आवडतात. हे बघा, अशा प्रकारे एका वेळी जरी ठेवले ना तरी पण हे वाफले जातात, काही जास्त वेळ लागत नाही याला वाफायला. आता आपण फुनके ठेवूया. आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये आपले फुनके ठेवणार आहोत. हे बघा, तुम्ही लहान मोठे कसे ठेवू शकता. आता इथे मी थोडे लहान लहान ठेवते.
अशा प्रकारे आपण टाकून घेते आणि हे गरम गरमच खायला छान लागतात. आता मी कमी करते, जेव्हा आम्ही जेवायला बसतो तेव्हा मी अजून करते. तुम्ही बाकीचे बॅटर हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात आणि दुसऱ्या दिवशीही बनवून खाऊ शकतात. आता आपण हे स्टीम करायला ठेवूया. हे बघा, आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्वप्रथम आपली फुनक्यांची प्लेट ठेवूया आणि त्यानंतर त्याच्यावरच आपण आपले जे कान्होले आहेत ना केलेले आपण ते ठेवायचं आहे. आणि आपण याला झाकण झाकून पंधरा ते वीस मिनिटांकरता याला आपण छान स्टीम करून घेऊया आणि मग तुम्हाला मी दाखवते. आता आपण फुनके करतो तर फुनक्यांकरता आपल्याला कढी तर लागेलच. kadhi fhunke हे छान लागतात, त्यामुळे इथे मी आता कढी करणार आहे. इथे मी ताक घेतलेला आहे, ते आपण टाकून घेऊया. इथे टाकूया बेसन पीठ, चांगलं मिक्स करून घेऊया आपण याला. मिक्स झाले, आता आपण फोडणी देऊया कढीला. आता आपली जी कढई तापलेली आहे, थोडंसं आपण तेल टाकूया. कढी करताना तेल जरा कमीच टाकायचं. इथे मी साधारण एक चमचा तेल टाकलेलं आहे. ते चांगलं गरम होऊ देऊया आपण. मग टाकूया आपण याच्यामध्ये मोहरी. मोहरी तडतडायला टाकायचं आहे आपल्याला जिरं. जिरं पण छान तडतडू द्यायचं आपल्याला अशा प्रकारे. मग टाकूया आपण याच्यामध्ये हिंग, मेथी दाणा, हे चांगलं मिक्स करूया. कढीपत्ता आणि आपण जो मसाला काढला होता तो टाकायचा आहे. याच्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण सगळं आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. एक चमचा मी मसाला टाकते इकडे. चांगला आपण हलवून घेऊया याला. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवा. मग टाकूया आपण याच्यामध्ये आपलं ताक आणि बेसन पिठाचा मिक्स गोळ. गॅसची फ्लेम हाय करायची आणि याला मिक्स करायचं आहे हळूहळू, एकसारखं हलवत राहायचं आपल्याला. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही याला घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. आता मी थोडं पाणी टाकते त्याच्यामध्ये अजून, कारण की बेसन पीठ टाकल्यामुळे ना आपली कढी नंतर घट्ट होते. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि एक दोन उकळी येऊस तोपर्यंत आपण चांगले उकळून घ्यायची आपल्या आपली कढी. आता आपण याच्यात टाकूया चवीपुरतं मीठ.
परत मिक्स करूया आणि याला उकळी येऊ देऊया. मग इथे आपली कढी पण छान उकळलेली आहे. आता आपण याच्यावरती मस्तपैकी कोथिंबीर टाकून आपली कढी तयार झालेली आहे. इथे आपले फुनकेही झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे पंधरा मिनिटानंतर. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. बघा, मस्तपैकी केळीच्या पानावरती आपली कढी तयार आहे. आता इथे आपण ठेवूया कान्होले गरमागरम आणि आपले तयार केलेले फुनके बघू शकता तुम्ही, अगदी छान सॉफ्ट फुनके बनलेले आहेत. अगदी सॉफ्ट बनलेले आहेत फुनके, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तुम्ही याच्यावरती मस्तपैकी तेल टाकून सर्व करू शकतात किंवा तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. अगदी छान सॉफ्ट बनलेले आणि खाण्याकरता तर खूपच छान लागतात, हे एकदम टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी. तुम्ही मस्तपैकी याला फोडून आमच्याकडे याला असं मस्तपैकी चुरतात गरम गरम आणि गरम गरम फुनक्यांवरती आम्ही अशी कढी टाकतो आणि कांद्यासोबत याला आपण मस्तपैकी आम्ही खातो. खूपच छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.